नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Doctor D Y Patil Medical College Pune या कॉलेजच्या M B B S cutoff संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे एक पुणे जिल्ह्यातील डीम्ड युनिव्हर्सिटीचे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये मागील वर्षी राऊंड वनचा कट ऑफ काय राहिला, राऊंड टू आणि राऊंड थ्रीचा कट ऑफ काय राहिला या संदर्भाने आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तसेच या कॉलेजची वार्षिक फीस किती आहे ही देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण Doctor D Y Patil Medical College Pune या कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहून घेऊ. मागील वर्षी राऊंड वनमध्ये किती मार्कपर्यंत ॲडमिशन झाले, राऊंड टूमध्ये किती मार्कपर्यंत ॲडमिशन झाले, तसेच राऊंड थ्री म्हणजेच फायनल राऊंडचा काय कट ऑफ होता ही माहिती आता आपण राऊंडनुसार घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राऊंड वनमध्ये विद्यार्थ्याला तीनशे सोळा मार्क तसेच पाच लाख अडुसष्ट हजार सहाशे सदोतीस या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. राऊंड टूचा जर आपण विचार केला तर राऊंड टूचा जो कट ऑफ आहे तो या कॉलेजचा साधारण पंधरा मार्कपर्यंत वाढला होता व तीनशे तीस मार्कपर्यंत तसेच पाच लाख बत्तीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थ्यांना राऊंड टूमध्ये या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. राऊंड थ्रीचा जो कट ऑफ आहे तो राऊंड टू दरम्यानच राहिला होता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तीनशे अठ्ठावीस मार्क तसेच पाच लाख अडोतीस हजार दोनशे पाच या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थ्यांना मागील वर्षी Doctor D Y Patil Medical College Pune या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. जर तुमचा ऑल इंडिया रँक यावर्षी या दरम्यान येत असेल, म्हणजेच साधारण सहा लाख किंवा त्यापेक्षा कमी जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला देखील यावर्षी Doctor D Y Patil Medical College Pune या कॉलेजमध्ये M B B S या कोर्ससाठी ॲडमिशन मिळू शकतं. हा तर झाला कट ऑफ. आता आपण या कॉलेजचं जे काही वार्षिक फी स्ट्रक्चर आहे ते पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे फी स्ट्रक्चर पाहू शकता. या फीस स्ट्रक्चरमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ट्युशन फीस जी आहे ती आहे सत्तावीस लाख रुपये प्रतिवर्ष.
त्यानंतर जे डिपॉझिट आहे ते आहे पन्नास हजार रुपये. इलिजिबिलिटी फीस ही नॉन रिफंडेबल फीस आहे, ही आहे दोन लाख रुपये. त्यासोबतच हॉस्टेल आणि मेसची जी या कॉलेजची फीस आहे ती आहे तीन लाख पाच हजार रुपये. तर अशा प्रकारे Doctor D Y Patil Medical College Pune या कॉलेजची ही फीस आहे. जर तुम्ही या कॉलेजची निवड केली तर साधारण तुम्हाला तीस ते बत्तीस लाख रुपयापर्यंत वार्षिक खर्च येऊ शकतो. या कॉलेजेसची जी फीस आहे ती खूपच हायर साईडला आहे, त्यामुळेच या कॉलेजेसचे जे कट ऑफ आहेत ते इतके कमी जातात व विद्यार्थ्यांना साडेतीनशे मार्क किंवा त्यापेक्षा कमी मार्कवर देखील या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे Doctor D Y Patil Medical College Pune या कॉलेजचे फी स्ट्रक्चर आणि कट ऑफ होते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या ज्या काही टाईम टू टाईम अपडेट आहेत त्या अपडेट जर तुम्हाला मोबाईलवर हव्या असतील तर तुम्ही Balaji Educareचा अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.